मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात जर farmhouseसाठी कोकणी घरासाठी भरवाडी वस्तीमध्ये आणि तोही नदी टच plot शोधत असाल आणि छोटासा plot शोधत असाल तर नक्कीच आजच्या plot ला तुम्ही या ठिकाणी भेट द्या. आजचा हा plot तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा ठरणार आहे. आता आपला हा plot टोटल पावणे तीन एकरचा असून या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक सुंदर असा वाडी वस्तीमध्ये पावणे तीन एकरचा टेबल सपाट मैदान मातीचा plot पाहण्यासाठी. आजचा आपला plot मुख्य गाव वस्तीमध्ये वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या plot ला चारही बाजूला या ठिकाणी वाडी वस्ती उपलब्ध आहे. तसेच बारमाही या ठिकाणी पाणी तुम्हाला आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी मिळणार आहे. लागून नदी आहे. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये या ठिकाणी दोन्ही बाजूला तुम्हाला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. थ्री फेज लाईट असेल किंवा लाईटचा डी पी असेल हा आजच्या तुम्हाला ह्या plot जवळ मिळणार आहे. भर वाडी वस्तीमध्ये तुम्हाला हा plot मिळून जाणार आहे. आजूबाजूला पूर्ण वाडी वस्ती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, पूर्ण मातीचा हा plot आहे. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला एक वीस ते पंचवीस या ठिकाणी हापूसची झाडेही मिळणार आहेत. तसेच तुम्हाला या ठिकाणी काही प्रमाणात भातशेतीही आपल्या plot मध्ये उपलब्ध झाली आहे. तुम्हाला जर या ठिकाणी कोकणात भर वाडी वस्तीमध्ये सुंदर असा farmhouse बनवायचा असेल, ज्यामध्ये तुम्हाला आंबा, काजू, नारळ, सुपारी, कोकम, फणस इत्यादी प्रकारची कोकणी फळझाडे लावायची असेल आणि सुंदर असा farmhouse बनवायचा असेल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी अधिकृत रस्ता उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. पाणी तुम्हाला बारमाही या ठिकाणी वाहतं मिळणार आहे. तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला या ठिकाणी वीस फुटावर तुम्हाला हमखास पाणी या plot ला मिळणार आहे. असा plot या ठिकाणी अत्यंत सुंदर लोकेशनला उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, बहुतांश भाग हा सपाट आहे. सध्या plot मध्ये छोटी छोटी झाडी असल्यामुळे ही फक्त जे सी बीच्या साहाय्याने आपण बाजूला केली किंवा कटरच्या साहाय्याने कट केली तर पूर्ण सपाट मैदान तुम्हाला हा plot पाहायला मिळेल आणि प्युअर मातीचा plot तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही आजूबाजूला पाहत असाल तुम्हाला पूर्ण वाडी वस्ती या ठिकाणी पाहायला मिळेल. अतिशय सुंदर असा हा plot, ज्यामध्ये तुम्हाला काही हापूसची झाडे ही पाहायला मिळत आहेत. सध्या ह्या हापूस झाडांना मोहर या ठिकाणी आलेला तुम्हाला पाहायला दिसेल.
मित्रांनो, या ठिकाणी पाणी तुम्हाला बारमाही नदीचं पाणी या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्ही या ठिकाणी plot मध्ये अंतर्गत पिकं, कलिंगड लागवड असेल, ड्रॅगन फ्रूट लागवड असेल किंवा तुम्ही भाजीपाला असेल, उडीद कुळीद लागवड असेल किंवा मसाल्याचे पदार्थांची लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता आणि भरघोस असं उत्पन्न या plot मध्ये मिळवू शकता. मित्रांनो, थोडी झाडी या plot मध्ये वाढली आहे, जी आपल्याला जे सी बीच्या सहाय्याने किंवा कटरच्या सहाय्याने ही कट करावी लागेल आणि ही पूर्ण आपली जी हापूसची मोठी झाडं आहेत ही यांना मोकळं करावं लागेल. असा plot आहे. तुम्ही पाहिला तर आजूबाजूला पूर्ण वस्ती आणि वस्तीच्या मध्ये हा तुम्हाला plot पाहायला मिळेल. मित्रांनो, लोकेशन अतिशय सुंदर आहे. तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी कनेक्टिव्हिटीही सुंदर आहे. तुम्हाला या plot ची अधिकची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर ह्या plot ला भेट द्या. तसेच याची पूर्ण कनेक्टिव्हिटीची माहिती, हा plot कुठे आहे, कसा आहे आणि तुम्ही ह्या plot वर कसे पोहोचू शकता याची पूर्ण माहिती तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून पुरवली जाईल. तुम्ही नक्कीच आम्हाला कॉल किंवा या ठिकाणी मेसेज करू शकता. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा वाडी वस्तीमधला plot आणि त्यामध्ये तुम्हाला मोठमोठाले हापूसची कलमे या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच भर वाडी वस्तीमधला plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर लवकरात लवकर या plot ला भेट द्या. सपाट हा plot पूर्ण सपाट आहे आणि मातीचा आहे, तर नक्कीच तुमच्या कामाचा plot आहे. farmhouseसाठी, कोकणी वाडीसाठी हा plot अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. एकशे दहा गुंठेचा हा plot. मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण plot ची किंमत या ठिकाणी टोटल plot ची किंमत ही पंचवीस लाख रुपये आहे. मित्रांनो, आजचा आपला plot टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची जमीन आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन तुम्हाला मिळणार आहे. plot ला अधिकृत रस्ता आहे. डांबरी रस्त्यापासून हा जो तुम्ही समोर पाहता हा अधिकृत रस्ता आपल्या plot ला या ठिकाणी सव्वीस नंबरचा रस्ता हा ग्रामपंचायत नोंद असलेला रस्ता तुम्हाला आपल्या plot ला मिळणार आहे. तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारची अडचण, कोणतीही अडचण तुम्हाला ह्या plot खरेदी करण्यासाठी या ठिकाणी भासणार नाही असा plot आहे. तर नक्कीच या plot ला भेट द्या. तसेच konkanighar या चॅनलवरची व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या पाहता येतील आणि तेही आपल्याकडून या ठिकाणी ह्या प्रॉपर्टीज परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन आणि सुंदर प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.